श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. 18 सप्टेंबर म्हणजे अगदी परवा दिवशीच आलेले आहे हरितालिका व्रत. आणि हरितालिका व्रताची म्हणजे हरितालिका तीज, ज्याला महाराष्ट्राबाहेर तीज देखील म्हटलं जातं आणि प्रत्येक शहरात वेगवेगळ्या पद्धतीने हरताळिका साजरी केली जाते. काही ठिकाणी नुसत्या शिवपिंडीची पूजा होते, काही ठिकाणी सगळे वाळूनच माता, सखी, पार्वती सगळं काढले जातात, तर काही ठिकाणी मी तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवली तशा हरताळिकेच्या मूर्ती असतात. काही ठिकाणी त्या मूर्ती मिळतही नाहीत. मग बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत की ताई, आम्ही पूजा कशी करावी? तर तुम्हा सगळ्यांच्याच प्रश्नांची उत्तरे मी आज इथे देणार आहे. गर्भवती महिला, पिरियड असणाऱ्या महिला, ज्यांना काहीच जमणार नाही, जे ऑफिसला जातात, काय करावं नक्की, कशी करावी हरताळिका साजरी, तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नांचं समाधान आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. 18 सप्टेंबर रोजी तुम्हाला काहीच नाही जमले तर छोटीशी जी आयडिया देत आहे ती आज तुम्हाला करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंडी असते, नसेल वाळूची शिवपिंडी करा किंवा मातीची केली तरी चालेल. तुळशीतली थोडीशी माती काढा आणि त्याचं शिवलिंग तयार करा. आकार किती मोठा आहे, किती तुम्ही डेकोरेशन करता याला बिलकुलही महत्व नाहीये, तर तुम्ही किती मनापासून पूजा करता याला महत्व आहे. 108 तांदळांचा एक महाउपाय तुम्हाला सांगणार आहे आणि हरतालिकेची पूजा थोडक्यात कशी करावी ह्याची माहिती अचूक तुम्हाला देणार आहे. सगळ्यात आधी तुमच्याकडे जर वाळू मिळत असेल, जिथे बांधकाम चालू असतं तिथं वाळू हमखास मिळते. एक वाटीभर वाळू आपल्याला खूप झाली जेव्हा तुम्हाला पिंडी तयार करायची आहे. वाळू नसेल तर तुम्ही माती आणू शकता आणि मातीही नसेल तर घरातल्या शिवपिंडीची पूजा करू शकता आणि शिवपिंडी नसेल तर रांगोळीने किंवा शिवपिंडीला नुसता रांगोळीने शेप देऊ शकता किंवा कणकेचे शिवपिंडी पण तयार करू शकता. गुळाची शिवपिंडी पण तुम्ही तयार करू शकता, बर्फाची शिवपिंडी पण तुम्ही तयार करू शकता. आपल्या मनात इच्छा असेल तर साखरेची पिंडी म्हणजे साखरेच्या ह्याला आकार द्यायचा, तांदळाच्या ह्याला शिवपिंडीचा आकार द्यायचा, मातीच्या ह्याला द्यायचा, कोणत्याही धान्याला शिवपिंडीचा आकार द्यायचा. एकूण काय, या दिवशी शिवाचा अभिषेक म्हणजे शिवमहादेवाची तुम्हाला सेवा करावयाची आहे. त्यासाठी तुम्हाला जी तुम्हाला सांगितलं मी, कणकेची करा, गुळाची, साखरेची, तांदळाची, गव्हाची, शक्यतो पांढऱ्या पदार्थाची करा, अन्यथा मातीची करा किंवा वाळूची करा. आणि 5 झाडं, आता तुमच्या इथे नाही आहेत ताई, आमच्याकडे नाही आहेत झाडं, बाजारामध्ये 5 पत्री विकत मिळते, तीही नसेल तुमच्याकडं, फक्त तुम्हाला तुळस किंवा बेलपत्र घ्यायचं आहे, तो व्हायचा आहे. तेही नसेल तर त्याच्याऐवजी अक्षता वाहिलीत तरी चालेल. काही नाही जमलं, शिवपिंडीचा आकार कशाला तरी देऊन त्याच्यात थोडंसं पाण्याने, त्यानंतर दुधाने असा अभिषेक करा. त्याला कापसाचे गेज वस्त्र म्हणजे कापसाचे मणी वस्त्र त्याला म्हणतात किंवा गेजमाळ असं देखील म्हणतात. ती कापसाची गेजमाळ तुम्हाला घालायची आहे. थोडेसे भस्म लावायचे आहे. चुकूनही हळदी कुंकाचा वापर आपल्याला या पूजेमध्ये करायचा नाहीये. थोडेसे भस्म लावायचे आहे आणि वाळू किंवा माती किंवा गहू जे काही घ्याल, एक सखीची रास म्हणजे तांदळाची रास, एक पार्वतीची रास आणि एक तिच्या सखीची रास, अशा दोन राशी तुम्हाला काढायच्या आहेत. त्यांनाच मानायचं आहे पार्वती आणि पार्वतीच्या एक दोन मैत्रिणी असं तिथं तुम्हाला काढायचं आहे. एका पाटावर स्वच्छ वस्त्र घालून तुम्हाला हे सगळी पूजा करायची आहे. अगदी थोडक्यात म्हणजे तांदळाचं जरी महादेवाचं लिंग तुम्ही काढलं, निर्माण केलं तरी त्याच्यावर थेंबाने किंवा फुलाने तरी शिंपडून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मनोभावे तुम्हाला ही अशा प्रकारे पूजा करायची आहे. पत्री व्हायची आहे. ताई आमच्याकडे यातलं काहीच नाहीये, काळजी करू नका. मानस पूजा कशाला म्हटलं आहे? शांत बसा, धुतवस्त्र किंवा साडी घाला, पंजाबी घाला, जे काही घालता ते घाला. समोर तुम्ही डोळे झाकून महादेवाची पिंडी आणा, त्याच्यावर तुम्ही अभिषेक करत आहात असं समोर आणा. त्यानंतर तुम्ही त्याला भस्म वाहत आहात, केजमाळ वाहत आहात, जानवं वाहत आहात, फुलं वाहत आहात आणि मनोमन फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत आहात. हे तुम्हाला डोळ्यासमोर आणून मानस पूजा म्हणजे मनातून पूजा करायची आहे. ज्या महिलांना पिरियड आहे, ज्या महिला गर्भवती 7व्या महिन्याच्या पुढे आहेत त्यांनी ही पूजा करायची नाहीये. ज्यांना सूतक आहे त्यांनी ही पूजा म्हणजे प्रत्यक्षातली पूजा करायची नाहीये. त्या प्रत्येकाने करू शकतात ती मानस पूजा, ज्याच्यामध्ये आपल्याला कुठेही स्पर्श करायचा नसतो. संपूर्ण मानसिक पूजा जशी मी सांगितली आहे, फक्त डोळ्यासमोर आणून अगदी तुम्ही त्याला पिंडीला भरपूर फुले वाहत आहात, गजरे वाहत आहात, सोनं नाणं हिरे मोती, मानस पूजेमध्ये आपण सगळं काही अर्पण करू शकतो आणि महादेव अर्थातच प्रसन्न चित्तानं ती तुमची पूजा स्वीकारतात. तुम्हाला सगळ्यात सोपी आयडिया सांगते, ज्यांना पिरियड येतील, जे गर्भवती आहेत किंवा ज्या स्त्रिया सूतकमध्ये आहेत, ज्यांना ऑफिशियल टायमिंगमुळे सकाळी 6ला बाहेर पडणाऱ्या पण स्त्रिया आहेत चॅनेलवर, ज्या सांगतात की ताई आम्ही सकाळी 6ला बाहेर पडतो ते रात्री 9ला येतो. मुंबईसारख्या दगदगीच्या ठिकाणी नाही जमत की तुम्ही चौरंग मांडाल, सगळं मांडाल. अशा वेळेस तुम्ही फक्त रेल्वेत बसल्यावर, बसमध्ये बसल्यावर, ऑफिसला जाताना मानस पूजा सगळ्यात मोठी पूजा आहे मानस पूजा, जी तुम्ही मनातून मनोभावे करू शकता आणि ती तुम्हाला करायची आहे. आता तुमच्या मनातले सगळे प्रश्न मिटले असतील, ताई माझा पिरियड आहे मी नाही करू शकत, मग मी सौभाग्यवती होणार नाही का? असं बिलकुलही नाहीये. महादेव हा भक्तीचा भुकेलेला आहे. भोळा भाबडा महादेव तुमच्या मानस पूजेला सुद्धा नक्कीच प्रसन्न होईल. म्हणूनच तुम्ही मानस पूजेला जास्त महत्त्व द्या. कोणताही प्रकारचा आपल्याला मोठेपणा करायचा नाहीये किंवा खूप सजावट करायची नाहीये. आणि ज्या माझ्या माता भगिनी घरात आहेत, ज्यांना पिंडी करण्यासाठी वाळू माती हे उपलब्ध आहे, त्यांनी जरूर आणि जरूर मी दाखवली तशी पूजा करा.
किमान 5 झाडांच्या 5-5 पत्री गोळा करा, कारण या उपवासामध्ये माता पार्वतीने पानं खाऊनच हा उपवास केलेला होता. झाडांची पानं खाऊन, बेलपानं खाऊन किंवा इतर झाडांची पाने खाऊन असं निर्जला व्रत तिनं धरलेलं होतं. त्यामुळे या पूजेमध्ये पत्रींना अतिशय अतिशय महत्त्व आहे. महादेव लवकर प्रसन्न होतात जेव्हा आपण ही पत्री वाहतो. कोणतीही पत्री वाहताना किंवा जे काही समर्पित तुम्ही कराल तेव्हा श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता 108 तांदळाचा एक महाउपाय तुम्हाला देणार आहे. 108 अखंड तांदूळ, ज्याला बासमती तांदूळ आपण म्हणतो, ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या मनातल्या बोलून दाखवायच्या आहेत आणि 108 तांदूळ एक एक करत ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय करत जी तुम्ही पिंडी, कोणतीही पिंडी तयार केली तर त्या पिंडीवर किंवा घरातल्या पिंडीवर तुम्हाला ते 108 तांदूळ ओम नमः शिवाय म्हणत व्हायचे आहेत. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ काढून ते तुम्ही भातामध्ये, खिरीमध्ये किंवा कोणत्याही नैवेद्यामध्ये, म्हणजे तांदूळ शक्यतो आपण भातातच घालू किंवा खिरीमध्ये घालू शकतो, त्या तांदळाची खीर सगळ्यांनी खायची आहे. पिंडीवर जो काही तुम्ही अभिषेक कराल त्या अभिषेकाचं पाणी वाया न घालवता प्रत्येकाने चमचा चमचा प्यायचा आहे आणि घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला घालायचं आहे. महादेवाच्या पिंडीवर हळदी कुंकवाचा वापर कृपया करू नका, कारण महादेवाला हळदी कुंकू अजिबात म्हणजे अमान्यच आहे. त्याचप्रमाणे घरामध्ये शिवशंकराची मूर्ती चालते का असे बरेच जण विचारतात, तर शंकराचे खरे स्थान स्मशानभूमी आहे, त्यामुळे शंकराची मूर्ती, शंकराचा एकट्याचा फोटो घरात ठेवू नये. ठेवण्याची इच्छा असेल तर संपूर्ण कुटुंबाचा, माता पार्वती, पुत्र गणेश आणि भगवान शंकर यांचा तिघांचा फोटो घरामध्ये ठेवावा. घरामध्ये नंदी ठेवावा का असा सुद्धा बऱ्याच ताईदादांचा प्रश्न आहे. तर घरातल्या पूजेमध्ये नंदी सुद्धा ठेवू नये असं शास्त्र सांगतं. मात्र तुम्हाला जर त्याच्यामुळं कोणताही त्रास जाणवत नसेल तर तुम्ही ठेवू शकता. शिवलिंग कोणत्या प्रकारचं ठेवायचं तर पितळेचं शिवलिंग चालतं, पारद शिवलिंग चालतं, चांदीचं शिवलिंग चालतं आणि पार्थ म्हणजे दगडाचं जे असतं ते सुद्धा शिवलिंग तुम्हाला चालतं. मात्र काही ठिकाणी हे सोडून जर धातू कुठले असतील त्यामध्ये चुकून प्लास्टिक असेल, ॲल्युमिनियम असेल, असे शिवलिंग तुम्हाला म्हणजे हे करायचे नाहीयेत. घरामध्ये नागोबा असावा का, नागाची फणी असावी का, तर ह्याचं उत्तर सुद्धा नाही आहे. आणि शाळीग्राम किंवा नंदी हे सगळं तुम्ही शालिग्राम तुम्ही तुळशीमध्ये ठेवू शकता, मात्र नंदी, नाग जे तुम्हाला देवघरात नको आहे ते तुळशीमध्ये नेऊन ठेवणं सुद्धा साफ चुकीचं आहे. तुळशीमध्ये फक्त आपण शाळीग्राम ठेवू शकतो, बाकी कोणत्याही देवी देवतांना तुळशीमध्ये ठेवायचं नसतं. अशा प्रकारे तुम्हाला मी आज उत्तर थोडक्यात दिलेलं आहे. ज्यांना पिरियड आहे, ज्यांना मासिक धर्म आहे, ज्यांना सूतक आहे त्यांनी मानस पूजा करा आणि संपूर्ण दिवस ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करा. हातात माळ घेण्याची गरज नाही, कोणत्याही पूजेची आवश्यकता नाही. जेव्हा तुम्ही मनातल्या मनात दिवसभर ओम नमः शिवायचा जप कराल. मनी जिथे भाव असतो तिथे नक्कीच देव असतो. या संकल्पनेसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आता उद्यापासून गणपतीचे काही व्हिडिओ येतील, ते तुम्ही नक्की बघा. उद्या गणपती स्थापनेचा व्हिडिओ सकाळी करणार आहे, तो देखील नक्की बघाल अशी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.